नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी, सकाळीच थंडी भरपूर पडली आताशी आहे आणि थंडीतलं वातावरण तर तुम्ही बघतच असाल. ह्या बघा, वाजलेत सकाळचे साडेसात वाजून गेलेत आणि आपली बघा आर्थिक सोडलेली आहे. आणि मेन म्हणजे हा बघा, बरेच जणांचे कमेंट होते पाटाचं पाणी आणलात की नाही, तर या बघा पाटाचं पाणी आणलेला, त्याचा काही व्हिडिओ बनवता येलो नाही कारण कामाच्या गडबडीत होते. चल चल चल, उतर, उतर. हॅलो. बेळा लावू का नाही तर जायत कशार होती काय. पुष्पा अजून काही कपडे धुऊ गेलेला नाही, येता काल होता पण अजून काही नाही इला. नंदनकडनं फेरी मारून येऊया वाईस पटाकन जाऊ. सकाळी सकाळी लाकडं आधी फोडून घेतले नाही. वा वा शाबाश, लाकडा फोडूचं काम चालू आहे बघा. जोरच केलं त्या म्हणा. झाली फोडू उशिरा म्हणजे बघा काय कुऱ्हाड बघा, नेम बघा, एका गावात दोन तुकडा करून टाकले डायरेक्ट. सकाळी जेवणाची सोय हा. हे बघा कुरपुटा टाकायची आणल्यान कुसक्याने फोडले
हो ठाव कराचा मिळत नाही देत तरी.
नाहीतर का काय आयडिया तिची. आता कामाक चाललो सकाळचं काम करून. हा बघा, या सकाळी चहा पिता तरी म्हटलं अजून कपडे धुवूक वर इलच नाही तर. नंदन काय अजून झोपलोच हा, सलीत ना काय नाही.
असा झोपलं. चलित ना काय ना, चष्मा घेऊन हे काय तो
चष्मा कसे गॉगल बाकी काय नाही ना, खाऊ काय नाही.
शिट्टी आणले
चिनू कडे काय करता चिनू?
चिनक थंडीला.
सकाळी पुष्पाची चहा पिवची वेळ झालेली आहे बघा, आठ वाजता.
तू तू तुका विचार
मी चल लहान जराशी आता वायश म्हणतस म्हणून म्हणतस म्हणून घेऊन ये. वांगी भारीच फुलली हो. वांग्यांक वांगी पण धरली आहेत ना ही बघा.
बारकी बारकी धरली आहेत. कोरी चाय हाय, सगळं धूर डोळ्यात गेलो. सकाळी सकाळीच काढो पिताव आम्ही, <laughs> दुधाची चाय पियत नाही. दूध असान पण आम्ही दुधाची चाय पियत नाही.
आता तिसरा तो त्या मोबाईलचा पण.
चल मी जातोय, माझं ट्रॅक्टर रिपेरिंग करणार येणार. काजिंका मोर इलो गो. तर पुष्पाकडे सकाळी जाऊन चाली चाली फेरी मारून येते. बघूत होते म्हटलं पुष्पा काय करतात आता. पुण्या काय देवपूजा का चालू आहे तिची, त्यामुळे पुष्पा चहा पियत होता. चहा पियाला आणि पटकन इले, कारण आपली उन्हाळी शेती आता चालू होई चालू झालीच, नांगरून झाला, उखळ करून झालेली आहे आणि मध्ये ट्रॅक्टर बंद पडलं, त्यामुळे ट्रॅक्टर रिपेरिंगवालो आता येऊचो आणि ट्रॅक्टर रिपेरिंग करून मग कुळीत पेरूचो. तर कुळदाची शेती उन्हाळी चालू झाली. उन्हाळी म्हणजे हिवाळी, हिवाळ्यात आम्ही उन्हाळीच म्हणतो, हिवाळ्यातली. तर चला जाऊया आता कुळीत पेरूचो, त्यामुळे सगळी गडबडच आहे. तर चला मंडळी, अशा प्रकारे आता ही बघा सगळी तयारी चालली आहे कुळदाची, कुळीत पेरूची. नाना कुळीत घेऊन चालले ते बघा. तर मंडळी ही बघा सगळी उकळ करून झालेली आहे बऱ्याच जणांची, आणि यावर्षी सगळेजण शेती करतात. हे बघा कालपासून सगळ्यांनी नांगरूक घेतल्यानी, मॅकॅनिकली येते बघा. <laughs> झालो
लूज आहे.
नाही रे, जाम झालो आता.
आता तो ह्याच्या आकडे वर चेपून धरलेलो असतो.
हां मार बघू, तूच मार. झालं ना. तर मंडळी ट्रॅक्टर आपलं रिपेरिंग करून झालेलं, कार्बोरेटर वगैरे साफ करूच होतो जरा, आणि तो साफ करूच होतो, पेट्रोलची टाकी वगैरे, त्यामुळे ती करून झालेली आहे. आणि इकडे आता नाना कुळीत पेरतात ते बघा. जे आपण पिठी करतो त्याका आम्ही कुळीत म्हणतो, कुळीत कुळीत पिठी. आणि ती ह्या चार कोपऱ्यांका पेरूची आहे. हे बघा.
बाबा या नारिंगरेकरांचं कुळीत होणारा.
आमच्याकडे बघ शिरवंड्याक रुजान राहिलो कुळी.
आधी रावशार आपत तुम्ही.
नाही तर काय आमचे तसे नारिंग्रे का
हा नारिंग्रे का हे बघा पेरणी चालू हा कुळदाची.
नानानू रेडकावाल्यांना सांगा काय ऐकला
जाऊया सांगा तुकाच पाठवू गोई सांगा.
करतील.
हो मे काय काय करत काय कोंबड्यांका मारत की मग नाना पेरतात अजून. नांगरून झाल्यावर पेरा ना मग काय पेरता. तर मंडळी नांगरून झाले चार कोपरे आणि आता मंगवादा कुळीत पेरता बघा. शिरवंड्यात अशी लिपत
आमच्याकडे मी ह्या लिपाचा प्रश्नच येत नाही.
मग बघूचा त्या शिरवंड्यातला सांगत असतस.
मग
हम्म आता हस तू नारिंगऱ्यातच शिरवण्याचा सांगत बसायचा ना.
आता की मग झालं तर झालं, झालंच म्हणतलंय मी.
हो
नारिंगेकरांना सगळा उशिरा.
मग उशिरा असला तरी पद्धतशीर असता, आमचे गणटिळे व्यवस्थित असतं. थातूर मातूर काहीतरी करणार ना.
एका शेरभर मारुती लागतो.
नको तू बिचारे तिकडे खालसून पेरू इला. हा बस झालं मग.
अकडचे पेरले नाही
तकडे पेरू तकडे पेराया.
पवार नांगरतात ते बघा तकडे.
वाचून ना पहिले व- व- हे असत ते वरादांबरोबर बिचारे कुळीत करून घेत ना रे.
हम्म
कुणकेच काढ.
हम्म
ओमकार पळालो
कसो का बा
वाईट मारल्यानी.
हम्म
लोक बहुतेक नाश्त्याक गेलो.
<laughs> मग सकाळपासून मारता, मारान काढलं त्याचा हातान पा.
अरे उन्हाळ्यात घालतो ना, पेरतो ना आपण. हा मग झालं, बहुतेक जमीन तयार झाली आहे.
हे बघा कुळीत पेरूच्या अगोदर रक्का पेरूचे लागतात, त्याच्यानंतर कुळीत पेरणार. पद्धतशीर रक्का मार काय ती. हम्म.
तू कधी येतो आहे?
हे बघा रक्का मारतात, कीड मुंगीसाठी रक्का मारूची लागता होय ना, की कशाक मारतात?
हम्म चांगलं होता कुळीत मग.
हय
हो येऊया, हो येऊया.
लोक आता ट्रॅक्टरनेच आम्ही गुट्टो घालणार बघा, सो घालतो. चला
आमचा जेवण नाही झाला अरे.
फूट मारू होय ना, फूट मारून टाकू होय संध्याकाळी काहीतरी करू.
हा पण ते दड वाढून होतोय का?
याचे पाय मारून ठेवा मग याचे मग ते ओढूया.
त्याचे वडा त्याचे पाय मारलेले आहेत ना
एका कोपऱ्याच्या बडूया.
एका. मग चला चला मग थांबा नको, चला सगळं मांगरे.
मेलोच एकदा बाटली आणायची ना भरून.
छे
होते फक्त एक दोघ जणच खाणार.
थांबा इलय बाटली हय ठेवून गेली.
सुपारी
ही नको मोठी बाटली असते बघ, त्या टपा ह्याच्या भातावर ठेवलेलं होतं, या धारण्यातच ठेवलेलं बाटली पाण्याची पाच दिन बघ आधी.
काय तू छे घालवलंस दंड ओढू की देवपूजा आली ना
ह्यो एकच कोपरो करायचो
म्हणजे
लांब त्याला लांब
धड हे कसे बोलतात ते बघूचे जसे संपाम घराडे गेले मग झाला ना मॉडर्न जाऊ गोया कमरेसून.
मांगरो घेऊन येतो ना.
मा गाडी घालती
पद्धतशीर वडा. <laughs> होमय हो बघा शिकता पहिल्यांदाच दंड वडूक
लेवल करतोय गाडी घालते नाही नाना मग.
लेवल. मांगऱ्या काय एक हात पुढे धर, पाठी पुढे करीत राहा नको त्याचो हात हय त्याचो पद्धतशीर हा लेवलमध्ये वडा.
होय
हम्म ऑन कुठे आहे? हा शाबास.
साधारण एक कोपऱ्याक एक दिवस लागा तेका. <laughs> एकट्याक दिलो तर
मशीन आणतो रे
डायरेक्ट. हे बघा असे दंड ओढूचे लागतात.
कुळीत भेटता.
पी टी एम आमका भारीतलीच आहे, <laughs> भारी पडणारी आहे.
ह्या सबस्क्रायबरांका झोडूच्या टायमिंग का येऊच.
होळीत गेल्या वर्षी इले ते का दांडक्या आमच्या कपाळावर मारल्यानी असते,
हा कोणच्या तरी मारणार होतो तुझ्यात.
त्यांच्यात ते मारणार होते.
नाही मांगरो बरो.
का हो तो आणलंय कमी करून बारक्या काढणार ते दाट होते ते. हे बघ ही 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 टाकसाळ ती ही बघ मुख्याकडे आटे ही बघ ही टाकसाळ ती
<laughs>
हा बापटांचे तसे दणदणी.
हे बघ ही टाकसाळ ती हे सगळं दात कमी करून आणलंय
हां हां.
दात काढून टाकले, घासले ते.
बारीक करून, नाही तर लागत काय तो.
मळ्यात आपला बरं दंड ओढूचे ना, डायरेक्ट पाणी नाही लावचा काय नाही.
त्याच बरा.
कळशी हयच ठेवते हा.
कशा हा हा.
तुका पाणी मारतो.
ए बापटांचे बघले मांगरे ते
कॅमेरा बाय मग.
ना
ओंकार तागी कॅन निघी.
केवढे दणदणीत आहेत ते.
दणदणीत हवंय शेशी सारखी आहेत ते. होमो हैराण झालो बघा दंड ओढून. चला आता जेवचो, आमचो टायमिंग झालेलो. या हाक मारू गेली जेव हाय तर टापूच कशाक बांधन घरात पण.
मग सोडलंच नाही गेलं.
हम्म. तर मंडळी चला अशा प्रकारे आता सकाळचं काम झालेलं आहे बघा सकाळचं. आता जेवक चालला पाटील, जेवक चला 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 मंडळी चला.
ए राया तो
तर नमस्कार मंडळी, तर सकाळपासून ही बघा सगळी कुळदाची तयारी चालली आहे. कुळीद वगैरे पेरून झालेलो आणि दण वडतावत असे हे बघा माग, आणि सगळी मंडळी बरीचशी कुळीदच पेरतात. हे बघा पुष्पा पण आली, पुष्पाताई आली आहे तुमची खास. पूनमताईने पुष्पाताईला पाठवलं आहे. होय की तू स्वतःच्या आपल्या मर्जीने
आहे बोलावलं.
आहे आहे ना बोला.
फारवलं तर पुन्हा नाचतले मग
आणि चाय पिऊ की बघा, चाय धरा. दररोज काढू असतात दुधाची. ओमो काय ओमो सड्यार गेलो मग काळी मेल्या चार कोपऱ्याचे दंड ओढून हैराण झालो तो, आता उठता कसे. <laughs>
ठेव खाली.
खालते होय खालते वत पाणी वत व्हायचं बघित राहू नको फडफडाईन धरून कानात पाठीवर.
तर तू वर निवडूक लागतो असं काही नाही का मेरे काढून टाका.
जाते.
सगळ्या कोपऱ्या आताच निवडा, उद्या काय ठेवू नको हा, उद्या तुम्ही हय नसतलाच आम्ही पाणी लावताना.
हा दांडक्या फिरव, दांडक्या फिरव. आई खंय गेलो, बाबा खंय गेलो. हा हा फिरव.
फिरव आधी.
तुमचा इथं शेवटचा आत्रा राहणार तेव्हा तो ओढू घेतलो हा.
हा
त्याची आयडिया माका माहिती आहे ना. ह्या ह्या आता झाला कसा माहिती आहे, बापसांका कामाक लावणार नाही आपण बसान राहणार
चल. हा आम्ही आम्ही फक्त गिळवाचा बघताव.
मग त्यामुळे आमचे ते खाली उतरतच नाही, माका माहिती आहे.
हा ते मरतच रातभर मोबाईल मध्ये काय करतले
<laughs> होम्याचा नाही सांग, तुझा सांगतो.
हा, आम्ही सात वाजता उठून वावरता,
तुला बोलता आम्ही. हा
हम्म
आमका सांगतो
<laughs> काय मेला सांगता.
फक्त बाबूकडे राहू आलो ते सात वाजता.
हा नाही तर सात वाजता उठत नाही.
हा बाबा बाळा खय हो. हा हा का काय काय हा यो बा इले याच्या उडी काकाकडे
बाळा म्हटल्यान की चाललो.
त्या माझ्या काकाला बाळा म्हणून हाक मार.
हम्म
हं, आता फोन केल्यानंतर खय बाळा.
कारण त्याका माहिती या येणार नाही या.
बाळा केल्याशिवाय ह्यो बाळा नाही होणार नाही.
<laughs> त्याची आयडिया हो
मराठी काय नाही सांगले.
होय,
हा
चायनीज कालवा सरंगे.
वा
सांगते का, हे वडून झाले ते बघ, ते लेवल केले नी त्यांनी. मग
दोन मिनिटाचं काम असं ओढू.
दोन मिनिटाचा काम.
सकाळी
मीना मीना चौताळला की राठी ह्यांची जाग्यावर आणले.
पवारांनो धानलीत नांगरल्यान की नाही तर सांगा, नाही तर का
धांदे धांदे.
नाही नाही, ह्या कोपऱ्यांका ढिपळाच असतो.
आता आमच्या येत ना बघ जाई त्या ढिपळाच
त्या कोपऱ्यात दादाच्या कोपऱ्यात येतात.
साधारण त्यांनी काहीतरी जावचा उतर. थांब थांब, ही ही उकळ प पाटल्यानी केले नी, मी बघलय ना, विचार त्यांका.
काय बोला नको घे तू व्हिडिओ साठी तू येऊ त्यांनीच केले नाही.
मोर कुईत झालो अशी का?
हो
तोंड वाढूचा काय आहे?
हो केरी निवडूचा एवढा या नाही.
मला फुफ्फुस बाहेर आहे.
मी मगाशी दोन वडले
हम्म
आणि घरात चाय करून दिली.
आणि गेले. मग पण चांगल्या बरोबर ऐकलंय ना, मग काढलं येत ना. एक काढू म्हणजे दोन काढू.
होय, त्याचा धागावणार नाही मध्ये टाकतलंच ती.
सगळा येतो तुमचा. माका घालू, माका विलायती पपई घालूच.
पुन्हा काय पेरत? कधी घाल कधी घालशी तेव्हा घालशी.
ह्या करून येता.
एकदा.
अडवली अडवलीत गमाक नको.